थोडासा संबार, हे मसाला. आज मी पातोड्याची भाजी बनवतो, त्यासाठी हा लागणारा मसाला, हा गरम मसाला, हे फूल काजू आणि हे थंडा मसाला, हे खोबरं आणि लसण आणि अद्रक, जिरं, हळद आणि हे संबार, हे मिरच्या आणि मीठ. आता हा गरम मसाला आणि थंडा मसाला हा भुजून घेतो आणि हे खोबरं चुलीत भुजून घेतो. हा कांदा भाजतो चुलीत. हे बेसन, हे चुलीत खोबरं भुजून घेतो. खोबरं भुजून घेतलं चुलीत. आता हे मसाला भुजतो. गरम मसाला भुजतो. झाला, आता काढून घेतला. तवा लय गरम झाला हा. आता मिरच्या भुजतो. हा कांदा घेतला भाजून चुलीत, आता वाटतो. पाऊसही सुरू आहे, या पावसाने काही सुचत नाही. हे संबार भुजला, आता वाटून घेतो पाट्यावर. आता हे पाऊस आहे, आता हे घरातच संबार भुजला, आता हे घरातच भाजी करायला लागते. आता हे पाऊसही बी बंद नाही होऊन राहिला ना, म्हणून आता हे दारी आता संबार वाटायला आली. हे पाऊस आहे सुरू सुरू, थेंब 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 थेंब.
मसाला वाटून घेतला, आता मिरच्या वाटतो. मिरच्या वाटणं झाल्या, आता काढून घेतो सांबार. आता मी उंडा बनवून घेतो, चुरून घेतो हे पीठ थोडंसं, हळद टाकतो, हे बेसन एक वाटी, हे ओवा, थोडासा सांबार, तिखटाचा गोळा आहे तो, हे मसाला, हे मीठ, तेल टाकतो. हे आता चुरून घेतो. हे कढई गरम झाली, तेल टाकतो. पोळी केली, आता कापून घेतो. तेल गरम झाला, आता कांदा टाकतो. कांदा लाल झाला, आता हे मसाला टाकतो. तिखट, मसाला झाला, आता पाणी टाकतो यात.
पोळी आता कापून घेतली. आता हे याला उखळी आली, आता टाकतो त्यात. शिजली आता हे भाजी, उतरून घेतो. सांबार टाकतो थोडासा. ही पातोळ्याची भाजी मी बनवली. आजी पातोळ्याची भाजी बनवून दाखवा, मग आज मी बनवली. आता मी बनवली अशी तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.